शिखर शिंगणापूरमध्ये गुप्तलिंग देवस्थान शेजारी असलेल्या जमिनीच्या अतिक्रमणाच्या वादातून आणि पेट्रोल पंपाचा रस्ता अडवण्याच्या कारणावरून दोन गटात वितुष्टन निर्माण झालं होतं. त्यानुसार एकमेकांविरुद्ध तक्रारी देखील दाखल झाल्या होत्या. 107 प्रमाणे वादी आणि प्रतिवादींना जामीन देखील मिळाला. मात्र या वादाचे कारण आता समोर आले आहे. जाणून घेऊया हा वाद नेमका का झाला, वादी आणि प्रतिवादी नेमकं काय सांगतात.
शिंगणापूर आउटपोस्टला तुमच्यावर मागच्या 2 दिवसात गुन्हा दाखल झालता, तक्रार दाखल झालती आणि आज त्याचा तहसीलदारांच्या पुढं जामीन देखील झाला आहे. ही नेमका प्रकार कशामुळे झाला आणि काय झाला?
नेमका प्रकार अशा अशा पद्धतीत झाला की 1999 साली श्री कैलासवासी अण्णा महादेव तांबे यांनी शिवाजी शंकर देवकर यांना 101 हेक्टर 11 आर क्षेत्र दिलं होतं. दिल्यानंतर त्यांनी 2013 साली ते क्षेत्र पंपाच्या आणि इतर सुविधासाठी येणे केले, बिनशेती केलं. बिनशेती केल्यानंतर त्यांनी सुरुवात अशी केली की बिनशेती करत असताना <clears throat> स्थानिक तलाठी असेल किंवा महसूलच्या यंत्रणेला हाताशी धरून ते क्षेत्र त्यांचं न कमी होता मूळ शेतकऱ्यांच्याच जमिनी कमी झाल्या. कमी झाल्या असताना त्यांना आम्ही वारंवार सांगत होतो. मग आम्ही परत शासकीय मोजणी केली 2021 साली. शासकीय मोजणी केल्यानंतर 84 मूळ हा 8 89चा 8 हेक्टर 89 आरचा गट होता. 2013 साली तो त्यांनी येणे केल्यानंतर त्यांचं 65 आर क्षेत्र येणे करून घेतलं त्यांच्या व्यक्तिगत ह्याच्यासाठी. पण त्यांनी 65 एअर त्यांच्या हिशातलं न कमी करता पूर्ण टोटल 84 मधून कमी केलं आणि त्यांचं मूळ क्षेत्र हाय असं ठेवलं. अशा हाय असं ठेवल्या कारणानं त्यांनी 1 हेक्टर 11 आरपेक्षा 1-2 हेक्टर क्षेत्र ती वापरत आहेत. त्याच्यामुळं आमचं क्षेत्र का वापरता म्हणून त्यांनी आमच्या क्षेत्रात चारी मारली व आमचा येण्या जाण्याचा गुप्तलिंग असेल, शेतीत जाण्याचा रस्ता अडवला असल्यामुळे आम्ही त्यांच्या आमचं ती म्हणले आमचं पाठीमाग आहे म्हणून आम्ही म्हटले की आमचं पुढं आहे. ह्या अनुषंगानं आम्ही ती दगडं टाकली.
कुठं दगड टाकली तुम्ही?
आम्ही आमच्या मूळ क्षेत्रातच टाकली, पंपाच्या बाजूला. त्यांचं जर पाठीमागं होतं तर आमचं पुढं आहे, ह्या अनुषंगानं टाकली.
आणि इथं जी चारी आपल्याला दिसते त्याचा काय विषय आहे नेमका?
ती चारी त्यांनी चारी उकरल्यामुळं आम्ही आमचं क्षेत्र पुढं आहे असं गृहीत धरलं.
आणि त्याच्यामुळे तुमचा वाद झाला.
हा, त्याच्यामुळे आमचा वाद झाला. आम्ही आमच्या मूळ हक्काच्या, आम्ही मूळ मालक असल्यामुळं आम्ही मूळ हक्कासाठी लढणारच आणि ते आमचं आम्हाला घेणारच. आम्ही आम्हाला त्यांच्या ह्याच्यात काहीच करायचं नाही. पण आमचं जर नाही दिलं तर आम्ही आमचं पुढं आहे.
त्यांनी त्यांनी अतिक्रमण केलंय का तुमच्या क्षेत्रात?
हा, त्यांनी आमच्या जवळपास 1.5 एकराच्या आसपास अतिक्रमण केलं.
त्यांनी खरेदी किती घेतली होती?
1 हेक्टर 11 आरची.
1 हेक्टर आणि अतिक्रमण किती केलं एक्स्ट्रा?
11 आर. अतिक्रमण केले 65 गुंठे, म्हणजे 1.5 एकर.
65 गुंठ तुमच्या क्षेत्रात.
हा,
मग तुम्ही ह्याच्या आधी तहसीलदार किंवा महसूल प्रशासनाला ह्याची तक्रार केली का?
वारंवार तक्रार दिली आहे, त्याच्या तशा पोच पण आहेत. संबंधित 155 अनुषंगानं चूक दुरुस्ती व्हावी म्हणून दिला, पण त्यांनी कशा हेतूच्या कारणानं कशी जमीन शेतकऱ्यांची घेता येईल हा असाच प्रयत्न करून त्यांनी सातबारा कमी होऊन दिला नाही.
हां.
2013 साली हस्तलिखितला बदल केला आणि ऑनलाईन 2015-16 झालं तरी तसाच सातबारा ठेवला.
म्हणजे बदल नाही झाला त्याचा?
आजपर्यंत बदल नाही.
म्हणजे तुमची मागणी मान्य नाही झाली त्यावेळेस?
त्यावेळेस मान्य नाही झाले.
आणि आता?
आता तर 155 पुन्हा मी दाखल केले तहसीलदारांना, पण आता तारीख पडून बघूया काय प्रशासन कशा पद्धतीनं रिस्पॉन्स देते. नाहीतर अन्यथा आम्ही ती जर नाही दुरुस्त झालं तर पुन्हा उपोषण तहसीलदारांचे आणि तत्कालीन जो तलाठी असतील आणि जी गुन्हे संगनमताने हे केलं त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावेत.
ह्या मागणीसाठी काय करणार आहे तुम्ही?
उपोषण धरणार आमची नाही 1-2 महिन्यात जर मागणी पूर्ण झाली.
तहसील कुठं करणार ते?
तहसीलदारला. तहसीलदार, हा तहसीलदार.
तहसीलदार कार्यालय. ओके.
ज्या अधिकाऱ्यांनी पंपासाठी बिनशेती क्षेत्र केलं होतं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा मूळ सातबाऱ्यात जो 84चा गट नंबर आहे 889चा, ती मूळ मालकातनं न कमी होता ज्या शिवाजी शंकर देवकर यांनी येणे केलं आहे त्यातनंच कमी व्हायला पाहिजे होता. तो जर आमच्या मूळ मालकाच्यातनं कमी झाला असेल तर त्यांची ही जागा कशावरून, ही जागा आमचीच आहे ना, याचा अर्थ होतो. त्यांचा सातबाऱ्याला जी 111 घेतले ऑलरेडी त्यांच्या सातबाऱ्याला तसंच क्षेत्र दिसते, आमच्याच क्षेत्रातनं क्षेत्र कमी झालंय ना. त्या प्रशासनात जे महसूल विभागाचे जे अधिकारी होते, जे बाबा बिनशेती करताना असतील किंवा तलाटे असतील, सर्कल असतील, ह्यांनाच त्यांनी शहानिशा केली पाहिजे ना. जर आमचीच जागा क्षेत्र कमी झालं असेल तर आमचा अंदाज आहेच की बाबा आम्हालाच वाटते ना आमचीच जागा ही, आमच्या मूळ मालकाच्यातनं जर कमी झाला असेल, त्या ज्या याने केलं, ज्या मालकाने पंप टाकला त्याच्या हिश्श्यातलं कमीच झालं नसेल तर हे आमच्याच हिश्श्यातनं क्षेत्र कमी झालं तर जागा कुणाची, आमचीच होणार ना. त्यांनी ऑलरेडी पंपापासून मागे 2 एक जास्त वाय वाटते 1 एकर, मग ही मूळ जागा आमचीच ठरणार ना,
बर. म्हणून तुम्ही इथं हे टाकलं का?
हा.
मी दत्तात्रय देवकर, शिवाजी देवकर यांचा पुतण्या आहे. आणि ॲक्च्युली हे जे तुम्ही आता जे ह्यांनी सांगितलं ते ॲक्च्युली चुकीचं आहे. ॲक्च्युली ह्यांनी स्वतःहून म्हणून ह्यांनी एक्स्ट्रा वहिवाट करायची किंवा त्यांनी होऊन हे क्षेत्र कमी केलं नाही, हे पूर्णतः चुकीचं आहे. ही काहीतरी वरतूनच जे क्षेत्र कमी व्हायला पाहिजे होतं ते जो चेंज व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. ह्यांनी जाणून बुजून तो चेंज केलेला नाही असं नाही. त्यांनी आता सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की आमचं फक्त 110च आहे आणि आम्हाला 110च मिळावं.
ह्याच्यापेक्षा जास्त आम्हाला नको आहे वहिवाट.
मग ह्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही जे अतिक्रमण केलंय ते नेमकं कसं काय?
आम्ही अतिक्रमण केलं नाही. त्यांनी मोजून सरकारी मोजणीनुसार आम्हाला आमचं क्षेत्र मिळावं आणि
म्हणजे त्याची मोजणीचा अर्ज तुम्ही केला होता का ह्याच्या आधी?
ह्याच्या आधी मोजणीचा अर्ज केलेला आहे.
मग?
सरकारी मोजणीचा नकाशा आहे. 3 वेळा सरकारी मोजणी झाली. NA plot करताना फक्त ते 65 गुंठ जे NA झालेलं आहे ते त्यांच्या क्षेत्रातून मायनस व्हायला पाहिजे होतं.
मग?
ते न कळत ते त्यांच्या ह्याच्यातून हे झालेलं नाही. तरी सध्यासुद्धा आमचं 110 गुंठेच असावी अशीच आमची ही आहे.
म्हणजे तुम्हाला मान्य आहे की त्यांच्या क्षेत्रात तुमचं जास्त
आम्हाला इतर हस्तक्षेप करायचा आम्हाला सुद्धा त्यांच्यातला एक गुंठा सुद्धा नको आहे. हीच आमची मागणी आहे आणि आमचं क्षेत्र आम्हाला मिळावं आणि त्यांचे त्यांना जे असेल त्यांचे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे क्षेत्रानुसार त्यांना क्षेत्र मिळावं.
पण हा जो वाद काय झाला किंवा ह्या चाऱ्या वगैरे खांदल्या गेल्या त्यानुसार तुम्ही त्यांचं क्षेत्र एक्स्ट्रा वापरताय का?
हा. ही आत्ता काही वापरत नाही. ही क्षेत्र आम्ही जेवढं आहे तेवढंच वहिवाटीत आहे आमचं.
मग हा वाद व्हायचं कारण काय नेमकं?
ही जी चारी आहे ही काढलेली आहे.
कोणी काढली ही?
हा, ही त्यांनी काढलेली आहे.
त्यांनी कोणी?
शिवाजी देवकर यांनी काढलेली आहे.
हां.
पण त्या क्षेत्राची बाउंड्री ही कन्फर्म करून आम्ही त्या ह्याच्याप्रमाणे दुरुस्त करू. त्याबद्दल काही हे नाही आमचं.